हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत झटपट बनणारा रेस्टॉरंट स्टाईल असा व्हेज पुलाव. हा जो व्हेज पुलाव आहे तो आपण प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळं आपल्याला त्याला सतत पाहत राहण्याची गरज लागणार नाही आहे. त्याचबरोबर हा पुलाव जो आहे तो अगदी 15 ते 20 मिनिटात बनून तयार होणार आहे. आणखी तो अगदी सुटसुटीत मोकळा असा असणार आहे. तर आता आपल्याला इथं व्हिडिओमध्ये पाहूनच समजतंय की त्याची शीतं जी आहेत ती मोकळी झालेली आहेत. तर यासाठी खास टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर त्या पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूयात.
पुलाव बनवण्यासाठी मी सुरुवातीला 1 वाटी होतील इतके तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ जे आहेत ते मी अखंड तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ घेऊ शकता किंवा जे काही तुमच्याकडे अखंडमध्ये असतील, लांब असे तांदूळ असतील तर ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तर हे तांदूळ जे आहेत ते आपल्याला 2 ते 3 वेळा पाणी चेंज करून धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून घेतल्यानंतर त्यातील सगळं पाणी जे आहे ते काढून टाकलेलं आहे. आपल्याला प्लेट लावून पूर्ण पाणी जे आहे ते काढून ठेवायचं आहे. आणि तांदूळ मी भिजत घातला नव्हता तर फक्त धुवून घेतलेला आहे. यानंतर आपण जितकं तांदूळ घेतला होता, ज्या वाटीनं तांदूळ घेतला होता त्याच वाटीनं त्याच्या 3 पट होईल इतकं पाणी घालायचं आहे. या ठिकाणी मी 1 वाटी तांदूळ घेतला होता तर त्याच्या 3 पट म्हणजे 3 वाटी होईल इतकं मी पाणी जे आहे ते घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. एका गॅसवर मी बारीक करून पाणी जे आहे ते ठेवलेलं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बर्नरवर मी कुकर जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम होईपर्यंत आपल्याला आलं आणि लसूण याची पेस्ट जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. यासाठी मी 1 इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. आलं सुरुवातीला कट करून घेते आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 7 ते 8 इतक्या लसूण पाकळ्या ज्या आहेत ते ॲड करायच्या आहेत आणि त्याची पेस्ट जी आहे ती करून घ्यायची आहे.
आलं लसूण पेस्ट वापरताना मी रेडीमेड पेस्ट जी आहे ती वापरलेली नाही आहे, त्याचा थोडासा उग्र असा वास येतो, त्यामुळे नॅचरली जे होते तेच मी यामध्ये यूज केलेलं आहे. आलं लसूण जे आहे ते आपलं बारीक करून झालेलं आहे. त्याचबरोबर कुकर देखील गरम झालेला आहे. आता यामध्ये मी 4 टेबलस्पून होईल इतकं तेल जे आहे ते ॲड करून घेणार आहे. तेल ॲड केल्यानंतर ते आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काजू जे आहेत ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू जर तेल खूप गरम असेल तर काजू जे आहेत ते करपले जातील, त्यामुळे गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि तेल देखील आपल्याला खूप असं गरम करून घ्यायचं नव्हतं. तर सुरुवातीला मी काजू जे आहे ते फ्राय करून घेते. या ठिकाणी मी 7 ते 8 तुकडा काजू जे आहेत ते घेतले होते. तुम्हाला जसे काजू आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही काजू जे आहे ते घेऊ शकता. काजू आपल्याला थोडेसे हलवत राहायचे आहेत आणि त्याचा कलर थोडासा गोल्डन झाला की ते लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे काजू जे आहेत ते फ्राय करून झालेले आहेत, ते आता आपण एका बाजूला ठेवून देऊया. यानंतर आपल्याला तेलामध्ये मसाला ॲड करायचा आहे. तर त्यासाठी तमालपत्र, जिरे, स्टारफूल, लवंग, दालचिनी, मसाला वेलची आणि काळी मिरी हे जे आहेत हे खडे मसाले मी घेतलेले आहेत. तर गॅसची फ्लेम माझी मीडियमवर आहे. आता हे सगळे मसाले जे आहेत ते आपण एक एक करून घालणार आहोत. सुरुवातीला मी तमालपत्र घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दालचिनी ॲड करायची आहे. दालचिनीचे छोटेसे मी 3 ते 4 तुकडे असे मी घेतलेले आहेत. त्यानंतर एक स्टारफूल घेतलेला आहे. स्टारफूल देखील आपल्याला या तेलामध्ये ॲड करायचा आहे. स्टारफूल ॲड करून झालेला आहे. त्यानंतर मसाला वेलची घेतलेली आहे. एक मसाला वेलची सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करतोय. स्टारफूल ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लवंग ॲड करायचे आहे. 6 ते 7 होतील इतक्या मी लवंग घेतलेल्या आहेत, त्या देखील आपण तेलामध्ये ॲड केलेल्या आहेत. लवंग ॲड करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काळी मिरी जी आहे ती ॲड करायची आहे. एक 8 ते 9 होतील इतक्या काळी मिरी आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तेल जे आहे ते आपलं व्यवस्थित तापलं होतं, छान मसाल्याचा सुगंध यायला लागलाय. यानंतर आपण जे धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवलेली आहे आणि आता आपल्याला हे जे धुतलेले तांदूळ आहेत ते या मसाल्याबरोबर चांगले भाजून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर आपण सुरुवातीला एक 5 ते 7 मिनिटं तांदूळ जो आहे तो चांगला भाजून घेणार आहे.
तांदूळ भाजताना आपल्याला तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, त्याची शीतं मोडली जाणार नाहीत याची आपण काळजी घेणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूण पेस्ट जी आहे ती ॲड करायची आहे. आलं लसूण पेस्ट आता आपण ॲड करूया. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे ॲड करायचे. या ठिकाणी मी 1.5 टेबल स्पून होतील इतके जिरे घेतलेले आहेत. तर आता जिरे ॲड केलेले आहेत आणि हे सगळं जे आहे ते आपण आणखी एक 5 ते 7 मिनिटांसाठी भाजून घेऊया. हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे.
आपला व्हेज पुलाव जो काही आहे तो मोकळा मोकळा व्हावा, सुटसुटीत व्हावा यासाठी आपल्याला तेल जे आहे ते योग्य प्रमाणात वापरायचं आहे. त्याचबरोबर आपण जो काही तांदूळ सिलेक्ट करणार आहे तर तो तांदूळ आपल्याला चिकट नसेल अशा प्रकारचा तांदूळ जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही नवीन तांदूळ वापरला तरी देखील पुलाव जो आहे तो चिकट होऊ शकतो, कारण नवीन तांदळाला पाणी जे आहे ते खूप सोसत नाही. म्हणून आपण तांदूळ सिलेक्ट करताना जुना तांदूळ जो असेल तो आपण सिलेक्ट करणार आहोत. सगळ्या मसाल्याबरोबर तांदूळ जो आहे तो आणखी 7 मिनिटं मी भाजून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत. या ठिकाणी सुरुवातीला मी बटाटा ॲड करणार आहे. 2 बटाटे घेतले होते, त्याच्या साली काढून मी पाण्यामध्ये टाकून बटाटा जो आहे तो धुवून घेतलेला आहे. त्याचे बारीक तुकडे जे आहेत ते केले होते. आता बटाटा मी या तांदळामध्ये ॲड करणार आहे.
बटाटा ॲड केल्यानंतर थोडेसे तांदूळ जे आहेत ते हलवून घेते, जेणेकरून ते खाली चिकटले जाणार नाहीत, करपले जाणार नाहीत. यानंतर मी यामध्ये मिरची ॲड करणार आहे. मिरची घेताना मी साधी मिरची घेतलेली आहे. जर तुम्हाला शिमला मिरची आवडत असेल तर एक शिमला मिरची घेऊन ती तुम्ही बारीक कट करून त्याच्यामध्ये ॲड केली तरीही चालेल. त्याचबरोबर आता आपण यामध्ये गाजर ॲड करणार आहोत. गाजर जे आहे ते मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. त्यानंतर मी त्याच्या साली काढलेल्या आहेत आणि त्याचे बारीक बारीक तुकडे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. गाजर आणि मिरची यामध्ये ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं ते हलवून घेते. यानंतर आपल्याला आवडीनुसार यामध्ये मटार ॲड करायचे आहेत. इथं मी फ्रोझन मटार घेतले होते तर ते मी यामध्ये ॲड करून घेते. सगळ्या भाज्या ॲड केल्यानंतर आपण त्या या तांदळाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी या ठिकाणी बटाटा, गाजर, वाटाणा, मिरची या भाज्या ॲड केलेल्या आहेत. जर तुमच्याकडे आणखी भाजी अवेलेबल असेल तर तुम्ही मक्याचे दाणे, त्याचबरोबर फ्लॉवर हे देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या ॲड करू शकता. फरसबी सुद्धा आहे, ती कट करून ॲड केली तरी देखील चालेल. भाज्या ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मंद केली होती. सगळ्या भाज्या मी इथं ॲड करून घेतलेल्या आहेत. आज आपण व्हेज पुलाव पाहतोय तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीज ज्या आहेत त्या आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तुम्ही डायरेक्टली चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेगवेगळ्या लिंक अवेलेबल आहेत, तर त्या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्हाला रेसिपी ज्या आहेत त्या पाहता येतील. तर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्या चांगल्या मिक्स करून झालेल्या आहेत. आपण पुलाव बनवायला सुरुवात करताना सुरुवातीला आपण पाणी जे आहे ते गरम करायला ठेवलं होतं. आता हे पाणी जे आहे आपण या सगळ्यामध्ये ॲड करून घेऊयात. गरम पाणी वापरल्यामुळं भाताची शीतं जी आहेत ती मोकळी होण्यास आपल्यात मदत होते. पाणी ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो जो आहे तो ॲड करायचा आहे. टोमॅटो मी त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या उभ्या स्लाइस आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे एक टोमॅटो मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. टोमॅटो जर आपण तांदळाबरोबर भाजतानाच आधीच ॲड केला असता तर तो थोडासा काय झाला असता, विरघळला गेला असता, त्यामुळे मी नंतर टोमॅटो आहे तो ॲड केलेला आहे. यानंतर तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये 1 टीस्पून होईल इतका शाही बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला जो आहे तो ॲड करायचा आहे. मसाला जर आवडत नसेल तर मसाला नाही घातला तरीही चालेल. आपण ऑलरेडी खडे मसाले आहेत ते ॲड केलेले आहेत, त्याचा स्वाद देखील तो भातामध्ये ॲड झालेला असतो. तर मला इथं मसाल्याचा थोडीशी टेस्ट हवी होती, त्यामुळं 1 टीस्पून होईल इतका मसाला जो आहे तो मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. मसाला ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आणि मसाला ॲड केल्यानंतर हे मी या पाण्याबरोबर थोडंसं हलवून घेणार आहे, जेणेकरून ते एकाच ठिकाणी राहता कामा नये.
यानंतर मी कुकरला झाकण लावणार आहे आणि त्याच्या 3 शिट्ट्या ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. कुकर जो आहे तो लहान आहे, त्यामुळं याच्यामध्ये शिट्टी होताना खूप मोठी अशी शिट्टी होणार नाहीये, तर लहान अशा ज्या 3 शिट्ट्या असतील त्या देखील शिट्ट्या आपल्याला बास होणार आहेत. आपण या ठिकाणी तांदूळ जो आहे तो भिजत घातला नव्हता, त्यामुळं आपण त्याच्या 3 पट पाणी वापरलेलं आहे. पण ज्यावेळी तुम्ही तांदूळ भिजत घालाल त्यावेळी तांदळाच्या फक्त दुप्पट पाणी जे आहे ते वापरायचं. त्याचबरोबर तांदळाला किती पाणी सोसतं याचा देखील आपल्याला थोडासा अंदाज असायला हवा. ज्यावेळी आपल्याला गडबड असेल किंवा ज्यावेळी आपल्याकडे अचानक गेस्ट येणार असतील तर त्यावेळी आपण असा हा व्हेज पुलाव जो आहे तो आपण प्लॅन करू शकतो, कारण हा बनवण्यासाठी आपल्याला खूप कमी वेळ लागतो आणि तो अगदी परफेक्ट असा बनला जातो. तर या ठिकाणी मी कुकरला 3 शिट्ट्या ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मी गॅस बंद करणार आहे आणि कुकर जो आहे तो आपल्याला एक 15 ते 20 मिनिटांसाठी गार होऊ द्यायचा आहे. 15 मिनिटांसाठी मी कुकर गार करून घेतलेला आहे, त्याची वाफ गेलेली आहे आणि आता आपण पाहू शकतोय की अशा प्रकारे आपला व्हेज पुलाव जो आहे तो तयार झालेला आहे. भात कुकरमध्ये केल्यावर जे काही आपण मसाले ॲड केले होते, खडे मसाले आणि भाज्या होत्या त्या काय झालेल्या आहेत, शिजल्यानंतर वर आलेल्या आहेत. तर त्या सगळीकडे एकसारख्या आपण आता मिक्स करून घेऊया. आणि ही प्रोसेस जी आहे ती भात गरम असतानाच आपल्याला करायची आहे. भात गार झाल्यानंतर, पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण करायला गेलो तर ते जे आहे ते व्यवस्थित होणार नाहीये. त्यामुळं गरम असतानाच एक 15 मिनिटांनंतरच आपण ते जे आहे ते सगळीकडे चांगलं मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे आपला छान असा व्हेज पुलाव जो आहे तो तयार झालेला आहे. पुन्हा आता मी त्याला झाकून ठेवणार आहे आणि ज्यावेळी लागेल त्यावेळी आपण तो सर्व करूयात. थोड्या वेळानं व्हेज पुलाव जो आहे तो मी सर्व केलेला आहे. तर व्हेज पुलाव सर्व करताना मी त्याच्यावर सुरुवातीला आपण जे काही काजू तळून घेतलेले आहेत ते वरून जे आहेत ते स्प्रेड केलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरून देखील स्प्रेड केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो भाताची शीतं जी आहेत ती अगदी मोकळी सुट्टी सुट्टी अशी झालेली आहेत. जसं आपण रेस्टॉरंटमध्ये पुलाव पाहतो तर त्याच प्रकारचा पुलाव झालेला आहे आणि त्याचा कलर देखील व्यवस्थित मॅनेज झालेला आहे. तर या रक्षाबंधनला तुम्ही देखील हा व्हेज पुलाव जो आहे तो नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचा व्हेज पुलाव जो आहे तो कसा बनलेला आहे. तर ही होती आपली आजची व्हेज पुलाव बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.